आज आपण हेल्दी बर्गरचा प्रकार पाहतोय, तोही लंच बॉक्समध्ये मुलांना देण्यासाठी. तर खूप हेल्दी हा प्रकार बनतो. तर यामध्ये एक छोटं टोमॅटो घेतले, एक छोटा कांदा, एक आल्याचा छोटासा तुकडा आणि लसणाच्या चार ते पाच पाकळ्या, याचा छान मसाला करून घ्यायचा. त्यानंतर कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जो आपण मसाला पेस्ट बनवले आता मिक्सरमध्ये ती घालायची. तर हे मी माझ्या मुलाला टिफिनमध्ये रेसिपी देणार आहे, त्यामुळे यामध्ये मी बर्गर सॉरी चीजचा आणि बटरचा कुठेही उपयोग केलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर वापरू शकता, पण मुलांना टिफिनसाठी देण्यासाठी हेल्दी जितकं असेल तितकं आपण द्यावं. आता मसाला छान असा परतल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, चिमूटभर हळद घालायची, भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची, अर्धा चमचा चवीपुरतं मीठ घालायचं आणि अर्धा चमचा फक्त धने पावडर घालायची आणि सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. सर्व मसाले व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा टोमॅटो सॉस घालतोय, कारण आपल्या बर्गरला चटपटीतपणा आला पाहिजे जी आपण भाजी बनवते. त्यानंतर एक वाटीभर पनीर मी हाताने बारीक करून घेतले ते घालायचं. सर्व छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक दोन मिनटं हे शिजवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी चाट मसाला थोडासा घातलाय, तोही अगदी ऑप्शनल आहे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तुम्ही लिंबाचा रस वापरला तरी चालेल, लिंबाचा रस नसेल आमचूर पावडर अर्धा चमचा वापरली तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये अगदी दोन चमचे आपण पाणी घालायचं आणि वाफेवरती मंद गॅसवरती पाच मिनटं ही भाजी आपण छान अशी शिजवून घ्यायची. तर बऱ्याच वेळा जूनमध्ये सर्व बायका सरसकट किड्स लंच बॉक्स आयडिया अशी रेसिपी टाकत होत्या, पण वर्षभर आपल्याला डब्बा द्यायला लागतो, त्यामुळे मी विचार केला चला असं काही नाही की जून महिन्यातच तुम्ही टिफिन देतो, आपण वर्षभर मुलांना टिफिन देतोच ना. तर म्हटलं चला आज आपण ही रेसिपी अपलोड करूयात. तर आपली ही भाजी तयार झालेली आहे, थंड करायची भाजी. त्यानंतर इथं मी बर्गरचे दोन बन घेतलेत. तर हे फार स्वस्त असतात बर्गरचे बन, अगदी दहा रुपयाला एक म्हणजे वीस रुपयाला दोन हे बन आले. तर ह्यातला जो बर्गर मी स्कूलमध्ये देणार आहे तो मी वेगळा वेगळी स्टफिंग भरणार आहे आणि जो घरी खायचा आहे त्याची वेगळी स्टफिंग भरणार आहे. तर स्क्रीनवर दिसते त्या पद्धतीने चाकूच्या मदतीने दोन भागात करून घ्यायचे. तर त्यानंतर आपण जो स्कूलमध्ये देणार आहे बर्गर त्यावरती मी पनीरची जी भाजी आहे ती व्यवस्थित पसरवून घेतलेली आहे. याच्यावरती तुम्ही चीज ॲड करू शकता, तुम्ही बर्गरला बटर लावू शकता, तूप लावू शकता. आणि हा बर्गर जो आहे तो मी पॅक करून घेते आणि हा मी स्कूलमध्ये देणार आहे. आणि दुसरा एक बर्गरचं मी स्टफिंग तुम्हाला करून दाखवते, तो मी घरी खायसाठी केलेला आहे. तर याच्यावरती आपण पनीरचं भुर्जी पसरवून घ्यायची, त्यानंतर कांदा आणि टोमॅटोचे काप त्याच्यावरती ठेवायचे.
खूप अमेझिंग आणि यम्मी असं हे बर्गर तयार झालं होतं. कुठंही चीजचा वापर नसताना सुद्धा खूप टेस्टी बर्गर आपण सँडविचसुद्धा बनवू शकतो. आपण लहान होतो त्यावेळेला कुठं चीज असायचं, चीज हा प्रकारच माहीत नव्हता. त्यामुळं असं काही नाही की तुम्हाला सँडविच आणि बर्गर करण्यासाठी तुम्हाला चीज हवंच असं कुठंही नाही आहे. आता थोडंसं मी मीठ आणि काळी मिरी पावडर भुरभुरली आहे टेस्ट छान येण्यासाठी. आणि आता आपण ह्याच्यावरती तवा गरम करायला ठेवला गॅसवरती, थोडंसं बटर लावते मी. तुम्ही या जागी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. आणि हे बर्गर छानसे दोन्हीकडं भाजून घ्यायचे आणि छान असे टेस्टी बर्गर आपले हे तयार होतात. तुम्ही ब्रेकफास्टसाठी सुद्धा हे बर्गर बनवू शकता. दोन्हीकडं व्यवस्थित हे दोन्ही साईड भाजून घ्यायच्या. आता मी हा बर्गर जो आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि तुम आता जे उरलेले बर्गर आहेत ते मी तव्यावरती व्यवस्थित बटर लावून भाजून घेणार आहे. आणि एक बर्गर मी तुम्हाला कट करून दाखवते. खूप छान स्टफिंग झालं आहे, हेल्दी प्रकार आहे. तुम्ही तुम्ही मुलांना बिंदास हा टिफिनमध्ये देऊ शकता. त्यामध्ये चीजचा वापर कुठेही केलेला नाही. टोमॅटो सॉस बरोबर हे बर्गर खायला खूप छान लागतात. पुन्हा भेटू अशाच.